पुढील बातमीकडे. एक्झिट पोल येताच राजकीय चर्चा सुरू झालेल्या आहेत. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये दावे प्रतिदावे सुरू झालेत. एक्झिट पोल नंतर आता राजकीय चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि दोन्हीकडून, सत्ताधारी विरोधक या दोघांकडूनही दावे प्रतिदावे सुरू झालेले आहेत.
देशभरातले सगळे कल हे समान दाखवत आहेत की पुन्हा एकदा तिसऱ्यांदा माननीय नरेंद्रभाई मोदीजी देशाचे पंतप्रधान होणार आहेत. एकही एक्झिट पोल असं दाखवत नाही की यापेक्षा काही वेगळं होणार आहे आणि त्यामुळे एक्झिट पोलवरून काही मतं व्यक्त करणं हे जरी बरोबर नसलं तरी सगळ्या एक्झिट पोलचं एकमत होणं हे सगळ्यात आनंददायी आहे.
नाही, ते अ, काही कमी दाखवतात, काही जास्त दाखवतात, परंतु पूर्णतः विश्वास आहे आम्ही तीस जागेच्या पेक्षा अधिक जागा महाराष्ट्रात जिंकू. पस्तीसच्या आसपास आमची संख्या महाराष्ट्रामध्ये असेल आणि इतर राज्यामध्ये ज्या काही पद्धतीनं अ, दाखवलं गेलं आहे, उदाहरणार्थ कर्नाटकामध्ये कर्नाटकामध्ये किमान वीसच्या वर जागा मिळतील हा सर्वांचा अंदाज होता. तिथे स्थानिक काही सर्वे त्यांनी केलेला तो सुद्धा अंदाज होता, तिथे सुद्धा अत्यंत कमी जागा दाखवले.